नंदुरबार जिल्ह्याच्या डोंगराळ आदिवासी बहुल भागात वसलेलं हरणखुरी गाव सध्या ग्रामविकासाचं नवं आणि प्रभावी मॉडेल म्हणून पुढे येत आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नुकत्याच झालेल्या दौऱ्याने या गावात सुरू असलेल्या पर्यावरण संरक्षण, महिला सबलीकरण आणि रोजगार निर्मितीच्या उपक्रमांना नवी दिशा आणि प्रेरणा दिली आहे. गावाच्या प्रवेशद्वारापासूनच या दौऱ्याचं स्वागत आदिवासी परंपरेने झालं. पारंपरिक ढोलवाद्यांचा गजर निनाद, रंगीबेरंगी वेशभूषेतील महिला आणि मुलींचा उत्साह. हरणखुरीचं स्वागत म्हणजे एक जिवंत लोकसंस्कृतीचं दर्शन होतं. हा क्षण केवळ औपचारिक दौरा नव्हता, तर प्रशासन आणि जनतेमधील विश्वासाचं एक प्रतीक होतं. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सर्वप्रथम गावातील सामूहिक वन हक्क समितीच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या पर्यावरण संवर्धन उपक्रमाची पाहणी केली. वन हक्कांतर्गत गावाला मिळालेल्या जमिनीवर करण्यात आलेली झाडांची लागवड, संरक्षण कुंपण, जैवविविधता सं संवर्धन आणि जंगल पुनरुज्जीवनाचे प्रयत्न पाहून त्यांनी गावकऱ्यांच्या सहभागाचं विशेष कौतुक केलं. पर्यावरण आणि ग्रामीण विकास यांचा इथे एक सुंदर समन्वय पाहायला मिळाला. यानंतर डी एस सी संस्थेच्या सहकार्याने उभारण्यात आलेल्या वर्मी कंपोस्ट प्रकल्पाचं निरीक्षण करण्यात आलं. रसायनमुक्त शेतीकडे झुकणाऱ्या शेतकऱ्यांनी या प्रकल्पाचा उत्तम वापर करत उत्पादनाचा खर्च कमी केला असून आरोग्यदृष्ट्या फायदेशीर उत्पन्नात वाढ झाल्याचं निदर्शनास आलं. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून महिला बचत गटांनी सुरू केलेला दाल मिल प्रकल्प या दौऱ्यात एक महत्त्वाचा टप्पा ठरला. या प्रकल्पामुळे गावातील महिलांना स्वयंरोजगाराची संधी मिळाली असून त्या आता घरापुरत्या न राहता स्वतःच्या उद्योगापासून गावाच्या अर्थव्यवस्थेत मोलाची भूमिका बजावत आहेत. महिलांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि कर्तृत्वाचा झळाळता अनुभव प्रत्येकाला जाणवला. गावात मनरेगा योजनेअंतर्गत राबवण्यात येणारे जलसंधारण, नाला खोलीकरण, समतल चर खोदकाम, डीप समतल चर खोदकाम आणि सी एफ आर बांबू लागवडीसारखे उपक्रम यांचीही सखोल पाहणी करण्यात आली. या कामांमुळे पाणी साठवण क्षमता वाढली असून शेतजमिनींना सिंचनासाठी पाणी अधिक उपलब्ध झाल्याचं ग्रामी ग्रामस्थांनी सांगितलं. या दौऱ्यात गावातील अंगणवाडी केंद्रालाही भेट देण्यात आली असून पोषण आहार, शिक्षण, आरोग्य आणि बालविकासाच्या उपक्रमांची माहिती अंगणवाडी सेविकांनी दिली. त्यांनी सादर केलेल्या कामगिरीचं अधिकाऱ्यांनी विशेष कौतुक केलं आणि त्यांना बळ देण्याचं आश्वासन दिलं. याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, हरणखुरी गावात येऊन मला खरोखर आनंद आणि समाधान वाटलं. इथल्या ग्रामस्थांचा सहभाग, महिलांचा आत्मविश्वास, तरुणाईची पुढाकार घेण्याची तयारी आणि पर्यावरणासोबत समरसून विकास साधण्याचा प्रयत्न खूप प्रेरणादायी आहे. गावाने एकत्र येत विकासाच्या वाटचालीत आपली भूमिका अत्यंत जबाबदारीने पार पाडली आहे.
सामूहिक वन हक्क समितीचे सी एफ आर क्षेत्रातील कामे, महिला बचत गटांचे उपक्रम, वर्मी कंपोस्टसारखे पर्यावरणपूरक प्रकल्प, मनरेगा अंतर्गत जलसंधारणाचे कामे या सगळ्या गोष्टी हरणखुरीला इतरांसाठी आदर्श बनवतात. प्रशासन आणि जनतेमधील समन्वयाचा हा उत्तम नमुना आहे. आम्ही प्रशासनाकडून अशा गावांना पुढील काळात अधिकाधिक सहकार्य करू, जेणेकरून ही विकास मूल्ये जिल्हाभर पसरतील. हरणखुरीने ज्या पद्धतीने स्वतःचं उदाहरण घडवलं आहे, ते नक्कीच इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरेल.
आज अठरा आठ रोजी आम्ही अ, धडगाव तालुक्यात भुजगाव या गावात भेट दिली असता आणि स्पेशली आम्हाला कलेक्टर मॅडमचे सांगण्याप्रमाणे की या गावात तुम्हाला भेट द्यायचेच आहे, कारण की आपला अ, धाडगावमध्ये सर्वात अ, आदर्श गाव म्हणून काम करत आहेत. तिथले लोकप्रतिनिधी असो किंवा पब्लिक आपले अ, अ, जनता असो, ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात. तर हे सगळे बघायला आणि अ, त्यांना अजून कशा प्रकारची मदत करता येईल हे सगळे गोष्टीची नियोजन करायला आम्ही इथे आलेलो आहोत. अ, या ठिकाणी येऊन आम्हाला एक अ, खूप चांगली संधी मिळाली बघायला. आम्ही इथे अ, त्यांनी वर्मी कंपोस्ट तयार केलेला आहे. मग अ, त्याच्यानंतर आम्ही बघितलं की अ, मोठे मोठे अ, जे नाले आहेत त्यांना एक अ, चांगला लोकसहभागातून आणि मनरेगाच्या फंडचा वापर करून खोलीकरणसुद्धा करण्यात आलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी पाणी अ, साठवून होत आहे आणि त्याचा एक अ, ट्यूबवेल आणि बोरवेलमध्ये सुद्धा ग्राउंड वॉटर रिचार्जचा फायदासुद्धा होत आहे. याशिवाय अ, बचत गटसुद्धा भरपूर अ, इथे कार्यरत आहेत आणि यांच्या राईस मिल, दा दाल मिल आणि अशा प्रकारचे वेगवेगळे बचत गट अ, बघूनसुद्धा आम्हाला खूप छान वाटलं की अजून आपल्याला अ, बचत गट मार्फत काय करता येईल. तर आम्ही यांना सांगितलेलं आहे की तुम्ही अ, आपले आंबापासून किंवा सीताफळपासून अजून बचत गट तयार करा आणि आम्ही प्रयत्न करणार आहोत की याला जास्तीत जास्त एक मार्केट मिळाला पाहिजे, एक बाजार मिळाला पाहिजे आणि आपण प्रयत्न करू की मोठे मोठे ठिकाणपर्यंत हे सगळे अ, बाजारपर्यंत पोचले पाहिजे. याच्याशिवाय आम्ही अंगणवाडीची सुद्धा पाहणी केली आणि अ, आता आम्ही ग्रामपंचायत कार्यालय आलेलो आहोत. तर सगळे ठिकाणी पूर्ण गावात खूप चा- चांगला का- काम चालू आहे. जलजीवन मिशनचा असो किंवा पी एम आवास योजनाचे काम असो, ते सुद्धा खूप चांगल्या प्रमाणे अ, चालू झालेले आहेत. एक सर्वात कौतुकास्पद अ, बाब अशा आहे की सी एफ आरमधले जे एरिया आहेत त्याच्यात खूप चांगलं काम झालेलं आहे. अ, बांबूचा एक मोठ्या प्रमाणे आता काम करणार अ, आहेत या गावातले सरपंच आणि उपसरपंच सर्व मिळून आणि अ, बांबूचा आपल्याला एक चांगला मार्केटसुद्धा डेव्हलप करू शकतो. बा अ, बांबूला विकून अ, ग्रामपंचायतीचा एक मोठा अ, उत्पन्नसुद्धा वाढवू होणार आहे, व- अ, वाढ होणार आहे. तर हे सग सगळे गोष्टी बघून आम्हाला खूप अ, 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 या गावाबद्दल एक छान वाटलं की इतका छान काम करत आहेत, इतकं चांगलं काम करत आहेत आणि शासनाकडून कोणत्याही प्रकारचे अ, लाभ किंवा योजनाचा लाभ आम्ही अ, जे काही शक्य असेल तर आम्ही शंभर टक्के देऊ आणि अ, आम्ही विश्वास आम्हाला विश्वास आहे की येत्या अ, समृद्धी अ, महाराष्ट्र समृ अ, समृद्ध ग्रामपंचायत अभियानमध्ये सुद्धा एक चांगले यांचा पार्टिसिपेशन राहणार आहे.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.